सोमवती अमावस्या, शेवटचा श्रावणी सोमवार आणि सातूची शिवामूठ, त्रिवेणी योगाचा घ्या लाभ. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी जुळून आलेल्या त्रिवेणी योगावर शिवामूठ वाहायला विसरू नका. घ्या लाभ. दोन सप्टेंबर रोजी श्रावण मासाची अखेर अर्थात श्रावण अमावस्या आहे. ती सोमवारी आल्यामुळे सोमवती अमावस्या म्हणूनही ओळखली जाईल. श्रावण मास महादेवाचा, त्यात सोमवारीही त्याचाच आणि भर सोमवती अमावस्येची. या त्रिवेणी योगाचा लाभ करून घेण्यासाठी पुढील श्रावण सोमवारी आपण शिवामूठ वाहतो. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे. त्यात बुवा पार्वती मातेचे पतिराज शिव पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पूजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे, यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली असेल. यंदा सोमवती अमावस्येचा सोमवार धरून पाच श्रावणी सोमवार होत आहे. आधीच्या चार शिवामूठ त्या त्या सोमवारी वाहून झाल्या असतील, नसतील तरीही शेवटच्या सोमवारी शिवामूठ चुकवू नका. त्यात मुठभर सातू अर्पण करायचे आहे. सातू, ओट्स, गहू, राई आणि तांदूळ यांसारखी धान्य आपल्या आहारात महत्त्वाची भूमिका बजावतात, कारण संपूर्ण धान्यामध्ये भरपूर पोषक असतात. यामध्ये प्रथिने, फायबर, ब जीवनसत्वांसह लोह, जस्त यांसारख्या खनिजांचाही समावेश होतो. यापैकी एक धान्य आहे बार्ले. सातू हे असले धान्य आहे जे आपल्यापैकी बहुतेकांच्या स्वयंपाकघरात असते, तरीही आपल्यापैकी फार कमी लोकांना त्याचे आरोग्य आणि सौंदर्य फायदे माहीत आहेत. त्यामध्ये कॅलरीज कमी असतात, फायबर जास्त असते आणि जीवनसत्वे आणि इतर पोषक घटक असतात. असे पौष्टिक धान्य ज्याच्या कृपेने मिळाले त्या महादेवाला, शिवाय जे गरजू आहेत त्यांनाही संसाराला पूरक धनधान्य देता येईल. सोमवती अमावस्या पूजा विधी. सायंकाळी सूर्यास्तानंतर शुचिर्भूत होऊन देवापाशी दिवा लावावा, उदबत्ती ओवाळावी, महादेवाची आरती म्हणावी. त्यानंतर कापूर आरती घरोघर फिरवावी. त्यानंतर महादेवाला पांढरे फुल आणि बेल वाहावे. तसेच आकाशाकडे बघून चंद्राला स्मरून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फुल अर्पण करावे. यामुळे महादेव आणि चंद्राची कृपा लाभून आयुष्यात अडलेल्या कामामध्ये गती मिळू लागते आणि अडचणींवर मात करण्याचे नवीन मार्ग सापडतात असा भक्तांचा अनुभव आहे.